शेणखत प्रक्रियेमध्ये इथं यांनी हे असे पत्र लावलेले आहेत आडवे वगैरे, बरोबर आहे?
तर हे हे असं आडवं नाही लावायचं आपल्याला, याला हवा मोकळी राहिली पाहिजे. जसं आता यांनी याचा डुकराचा वगैरे त्रास असेल त्याच्यामुळे यांनी लावले, तर हे सगळं मोकळं ठेवायचं, हे बाजू मोकळी ते बाजू मोकळी.
हो हो.
अजून एक दुसरा संदर्भ असा होता का आपण शेतकऱ्यांना सांगतो का एका ट्रॉलीमध्ये 200 लिटर पाणी आपल्याला, जसं पहिले 10 दिवस पाणी मारायलो आपण आणि नंतर 10 दिवसाच्या समोर जेव्हा याच्यावर प्रक्रिया करेल, प्रक्रिया केल्यापासून 10 दिवसाला म्हणजे शेणखत टाकले तेव्हापासून 20 दिवसांतर याच्यामध्ये जे काही पाणी येईल, त्याच्या खालून येणारे जे पाणी आहे हे कुठल्याही पिकाला आपल्याला एका एकरसाठी 200 लिटर सोडायचं आहे. यामध्ये टमाटे असो, मिरची असो, हळद असो, कुठलंही पीक असो, त्यामध्ये तुम्ही रिझल्ट कसा येते आणि त्यापासून काय काय फायदे होते याचे सुद्धा मी समोर व्हिडिओ तयार करेल, यात काही शंका नाही. आणि महत्वाचं आहे याच्यामध्ये पाणी कसं पकडायचं हा पण विषय आहे. याच्या खालून तुम्ही पन्नी टाकू शकता, पन्नीमधून याच्यामध्ये जे काय आपण पाणी मध्ये सोडल ना ते डायरेक्ट उताराच्या दिशेने पन्नीमधून बाहेर निघेल. आता अजून आहे याच्यामध्ये, आता आपल्याला या साईडला आणि या साईडला याच्यामध्ये स्लापवर आळं करतो तसं आळं करायचं आपल्याला. आणि याच्यामध्ये काय करायचं, 4-4 फुटावर असे उभे पाईप द्यायचे टाकून आणि उभ्या पाईपाला खालून बंद कॅप लावायची आणि 6-6 इंचावर छिद्र मारायचे आणि वरून जर पाणी टाकलं तर डायरेक्ट मल्टिप्लाय साईडला होईल पाणी. आणि याच्यामधून आडवे जर पाईप टाकले आपण 4-4 फुटावर आणि त्या वरच्या पाईपला जसं आता हा पाईप आहे समजा, या पाईपला वरच्या बाजूने असे 6-6 इंचाला छिद्र मारायचे वरच्या बाजूला आणि ते बाजू अशीच वरे टाकायची. समजा आपण पाणी सोडलं तर त्या पाईपामधून डायरेक्ट बाहेर निघेल, ते पाणी सुद्धा आपण डायरेक्ट पकडू शकतो समजा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र आणि हळूहळू महाराष्ट्राच्या बाहेर नावरूपाला येत असलेल्या अमृत पॅटर्नच्या विक्रमी पिकांच्या उत्पादनाच्या संदर्भात जी गोष्ट महत्त्वपूर्ण ठरलेली आहे, तर अशा महत्त्वपूर्ण ठरलेल्या शेणखत प्रक्रियेची माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. तर जाणून घेऊया शेणखताची प्रक्रिया कशी होते आणि ही प्रक्रिया कशी केली जाते, यासाठी आपण प्रत्यक्ष भेटूया दिनेश भाऊ देशमुख यांना.
नमस्कार.
नमस्कार. तर दिनेश भाऊ, मला हे सांगा की आजकाल नवीन पिढीला शेती क्षेत्रात उत्पादन घ्यायचं असेल तर त्यांचा असा समज आहे की बुवा रासायनिक शेतीनंच शेती पिकते, असा त्यांचा समज आहे. आता हा जो त्यांचा समज आहे यात कितपत तथ्य आहे?
आता कसं आहे, आपला ट्रेंड झाला का रासायनिक खत जेवढं जास्त टाकलं, जसं की आता नवीन पिढी खूप शेती क्षेत्रामध्ये आलेली आहे आणि नवीन पिढी आणि युवा पिढी शेती क्षेत्रामध्ये आल्यामुळे त्यांना असं वाटतं की आमच्या वडिलांना उत्पादन घेतलं, आमच्या आजोबांना घेतलं, त्याच्यापेक्षा आम्ही नवीन टेक्नॉलॉजीनुसार आपण जास्तीत जास्त उत्पादन घ्यायला पाहिजेत. या दृष्टिकोनातून असा समज आहे शेतकऱ्यांचा की रासायनिक जेवढं जास्त आपण खत टाकलं तेवढं आपलं उत्पादन वाढते, पण हे चुकीचं आहे.
हां हां.
हा जो काही ट्रेंड आहे आणि हे काही मानसिकता लोकांची आहे, जसं शेजाऱ्याने 2 बॅग टाकले तर आपण 4 बॅग टाकतो. तर अशा परिस्थितीमध्ये काय व्हायला, जे काही आपल्या शेतामध्ये जीवाणू आहेत, हे अतिरिक्त रासायनिक खताच्या वापरामुळं आपल्या शेतातील जीवाणूची संख्या कमी व्हायली आणि आपल्या पिकाला जेवढं लागते तेवढं देणं गरजेचं आहे. जसं की माझं वय समजा आज 30-40 वय आहे, मला माझ्या शरीराला जेवढं खायला लागेल मी तेवढंच घेईल.
हां, हां.
जसं की एखादा 2-3 वर्षाचं बाळ आहे, लहान लेकरू आहे, त्याला जेवढं लागेल तेवढंच ते खायला घेईल. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या पिकाच्या परिस्थितीनुसार, वाढीनुसार आपल्याला त्याला रासायनिक खत देणं गरजेचं आहे. आता राहिला दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे का बुवा रासायनिक खताची शेती करायला पाहिजेत का? तर कुठल्याही पिकाचं उत्पादन घेण्यासाठी समतोल असणं महत्वाचं आहे. जसं जेवढ्या प्रमाणात रासायनिक खत घेतो तेवढ्याच प्रमाणात शेणखत सुद्धा घेणं गरजेचं आहे. म्हणजेच एका गाडीचे 2 चाकं आहेत, हे दोन्ही चाकं जर चालले तर आपली गाडी चालेल, अन्यथा एकच चालवतो म्हटलं तर एक चाक पडलं तर आपली गाडी चालणार नाही, थांबणार आहे. तसं आपल्या या परिस्थितीत जसं शेणखत आणि रासायनिक खत या दोन्हीचे कॉम्बिनेशन करूनच आपल्याला उत्पादन कुठल्याही पिकाचं विक्रमी घेता येते.
साधारणपणानं काय आहे की समजा पिकाचा हंगाम संपल्यानंतर मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात आपल्याकडे एक पारंपरिक पद्धत आहे. कुठली पद्धत आहे तर ती शेणखत शेतामध्ये फेकण्याची. तर या आपण जी पारंपरिक पद्धतीने शेतामध्ये शेणखत फेकतो, विशेषतः उन्हाळ्यामध्ये, तर त्या शेणखताचा जमिनीला कितपत फायदा होतो?
आता याच्यामध्ये कसं आहे बघा, कुठल्याही शेणखतामध्ये जेव्हा आपण ढिगावर जातो आणि उकंडा उकरण्यास सुरुवात करतो, त्या वरच्या 6 इंचामध्ये आपल्याला बारीक पत्तीसारखं खत बघायला मिळते, तिथं कोंबड्या उकरते तर आपल्याला बघायला मिळते. तर त्या तेवढ्या 6 इंचामध्ये जीवाणू जास्तीत जास्त राहतात आणि जसजसं आपण त्याला खाली खोदत जाईल की नाही, तसंच त्याच्यामध्ये गरम हीट आणि उष्णता राहते आणि तेवढ्या उष्णतेमुळे जीवाणू जिवंत राहत नाहीत.
राहत नाही.
आणि अशा परिस्थितीमध्ये आपण मार्च, एप्रिल आणि मे मध्ये जर शेणखत शेतामध्ये नेऊन फेकलं तर जे काही त्यामध्ये 15% 20% जीवाणू आहेत ते संपूर्ण उष्णतेमुळे नष्ट होतात. तर त्यासाठी आपल्याला आपल्या शेतामध्ये ओल असताना, मॉइश्चर असताना शक्यतो जून महिन्यामध्ये किंवा मे महिन्यात जर आपण खत देत असाल तर ताबडतोब आपल्याला स्प्रिंकलरचं पाणी देऊन ते जमिनीमध्ये खत मिक्स करणे गरजेचे आहे, जेणेकरून जे जीवाणू आहेत ते जे आहेत नष्ट व्हायला नाही पाहिजेत.
म्हणजे ते जगले पाहिजे.
हा, जगले पाहिजे.
अच्छा, अच्छा. आता तुम्ही हे जे सगळं सांगत आहात तर हे तुम्ही जे सांगता त्या पद्धतीनं ही शेणखत प्रक्रिया कशी करावं लागेल आपल्याला?
आता शेणखत प्रक्रिया खूप महत्वाची आहे. आज ज्या शेतातून आपण हा व्हिडिओ शूट करत आहे, हे ज्ञानेश्वर भाऊ कदम आहेत आंबोड्याचे, यांच्या शेतामधून आज हा व्हिडिओ शूट करतोय आणि या पद्धतीने आपल्या पद्धतीने हे शेणखत प्रक्रिया त्यांनी चालू केलेली आहे. पण शेतकऱ्यांचं एवढं काय अर्जंट होतं, आपला खरं तर व्हिडिओ हा फरवरीमध्ये येणार होता आपल्या स्वतःच्या शेतामधून, पण आपल्याच पद्धतीने तर सुद्धा त्या प्रक्रिया शेणखतावर केली जात आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना उत्सुकता आहे की बुवा शेणखत कशा पद्धतीने करायला हवे.
तर महत्वाचं आहे की सर्वात प्रथम हे जे आपल्याला शेणखत बघायला मिळते, इथं 4 ट्रॉली शेणखत आहे आणि एका ट्रॉलीसाठी म्हणजेच मी तुम्हाला एका ट्रॉलीची प्रक्रिया सांगतो, त्यामध्ये आपण मल्टिप्लाय जेवढं काय आपल्याकडे शेणखत आहे त्याचा मल्टिप्लाय आपण करू शकता. जसं की सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं, सावली खाली ढीग मारायचा. एका एकरसाठी आपल्याला एक ट्रॉली शेणखत घ्यायचं आहे. गड्ड्याच्या बाहेर काढायचं. जसं की आपण गड्ड्यामध्ये जर शेणखत ठेवलं तर त्यामध्ये उष्णता भरपूर राहते आणि तेवढ्या उष्णतेमध्ये जीवाणू जिवंत राहत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला एका ट्रॉलीसाठी एका एकरसाठी एक ट्रॉली घ्यायची आणि ते आपल्याला कुठल्याही झाडाच्या मोठ्या, आपल्या जर शेतात आंब्याचं झाड असेल, लिंबाचं झाड असेल किंवा जे झाड घनदाट एकदम सावली आहे त्या सावलीच्या खाली आपल्याला ते शेणखत जमा करायचं आणि त्यावर कंटिन्यू 7 ते 8 दिवस त्यावर आपल्याला पाणी मारायचं आहे. जसं की या ठिकाणी आता बघू शकता हे संपूर्ण खत आहे. तर याला काय करायचं, असं आळं करायचं, म्हणजे हे जे शेणखत आहे असं या इकडे पकडायचं, म्हणजे इकडे हे करायचं, जमा करायचं आणि या साईडला जमा करायचं. ज्या प्रकारे आपण स्लापवर आळं करतो आणि त्यामध्ये आपल्याला कंटिन्यू 7 ते 8 दिवस पाणी मारायचं आणि त्यानंतर याच्यातली जे काही उष्णता आहे संपूर्ण कमी होईल, संपूर्ण उष्णता नष्ट होईल, तेव्हाच त्यावर आपल्याला जैविक खताची प्रक्रिया करायची आहे. आता जैविक खताची प्रक्रिया करताना अनेक शेतकऱ्यांना प्रश्न असतो की कोणकोणत्या प्रकारचे आम्ही जैविक खते घ्यायला पाहिजेत. तर यामध्ये सर्वात प्रथम मला PHB 4 kilo घ्यायचा आहे एका ट्रॉलीसाठी, ट्रायकोडर्मा 4 किलो घ्यायचा आहे एका ट्रॉलीसाठी, रायझोबियम घ्यायचा आहे एका ट्रॉलीसाठी आणि ॲझोटोबॅक्टर घ्यायचा आहे एका ट्रॉलीसाठी 4 किलो. हे प्रत्येकी 4-4 किलो आहे आणि प्रत्येकी 200 लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर आपल्याला एकूण पाणी लागणार आहे 800 लिटर. तर 800 लिटर पाणी आपल्याला एका ट्रॉलीच्या ढिगावर टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला 90 दिवसामध्ये त्यावर 45 दिवस पाणी मारायचं आहे, जेणेकरून त्या खतामध्ये उष्णता ही होणार नाही, खत गरम होणार नाही आणि प्रक्रिया चांगल्या प्रकारे व्यवस्थित आपल्या शेतामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि बरेचसे शेतकरी आहेत 8-8 दिवस पाणीच मारणार नाही, 10-10 दिवस पाणी मारणार, तर असं चालणार नाही, त्याची प्रक्रिया चांगली होणार नाही. आणि महत्वाचं आहे हे जे जैविक आपण खतं घेतो विशेषतः दुकानून किंवा मार्केटहून न घेता आपण जर कृषी विद्यापीठातून घेतलं तर चांगल्या प्रकारे ताजं आपल्याला बघायला मिळेल. आता याचा रेट 200 रुपये आहे, 200 रुपये लिटरने घेऊ शकतो किंवा 200 रुपये 150 रुपये किलोनं सुद्धा आपल्याला हे कृषी विद्यापीठामध्ये बघायला मिळेल. एका ट्रॉलीला 800 लिटर पाणी लागेल, त्याच्यापेक्षा अधिक पाणी आपल्याला टाकायचं नाही.
खूप चांगली माहिती दिली. म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांना ही पद्धतच माहिती नाही मुळात, की शेणखत घेणे आणि टाकणे एवढंच माहिती आहे पारंपरिक पद्धतीनं.
हा हा.
पण तुम्ही ते मित्र जीवाणूची संख्या वाढण्यासाठी आणि शेतीचं उत्पादन वाढण्याच्या संदर्भात ही जी प्रक्रिया सांगितली, तर मला आता सांगा ही शेणखत प्रक्रिया आपण कोणकोणत्या पिकांसाठी आपण वापरू शकतो आणि त्याचा शेतकऱ्यांना कितपत फायदा होईल?
<clears throat> जमिनीत पडीत शेती सोडून कुठेही तुम्ही हे टाकू शकता. जसं की हळद आहे, मिरची आहे, सीजनेबल क्रॉप ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये आपल्याला एका एकरला 2 किंवा 3 ट्रॉली टाकायचं. आणि जे कापसासारखी पिकं आहेत, सोयाबीन सारखी पिकं आहेत, हरभऱ्यासारखी पिकं आहेत, 3 महिन्याच्या आत येणारे काही पिकं आहेत समजा, तर अशा पिकाला एक ट्रॉली आपण टाकू शकतो. कपाशीवर कपाशी आपण सतत 2-3 वर्ष झाले घेत असेल तर अशा ठिकाणी 2 ट्रॉली आपण हे शेणखत प्रक्रिया केलेली टाकू शकतो.
खूप छान प्रश्न, म्हणजे या प्रश्नाचं तुम्ही उत्तर दिलं. एवढ्यातच तुमचा एक व्हिडिओ प्रसारित झाला आणि त्यामध्ये तुम्ही शेणखताचे पाणी एकरी 200 लिटर सोडण्याची सूचना केली होती. तर मला एक सांगा, या 200 लिटर पाणी सोडण्याच्या म्हणजे पाणी जे आपण सोडतो तर त्याचा जमिनीला कशा रीतीनं फायदा होईल, तर हे तुम्हाला सांगता येईल का? किंवा मग याची माहिती आपण पुढच्या भागात आपल्याला
पुढच्या आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल, याची माहिती मी पुढच्या भागामध्ये दिली आणि ऍक्च्युली शेतामधून दाखवेल की या पाण्याचा इफेक्ट आणि या पाण्यापासून आपल्याला कोण्या कोण्या प्रकारचा फायदा पिकाला होऊ शकतो आणि कशा पद्धतीने टाकायला पाहिजे याची सुद्धा आपण लाईव्ह शेतकऱ्यांना माहिती देऊया.
बरं बरं
आता आजचा जो महत्वाचा विषय होता, या शेतामधून जो आपण व्हिडिओ शूट करतो, इथं शेणखत प्रक्रियेला आज 15 दिवस पूर्ण झालेले आहेत. थोडा कॅमेरा अलीकडे बघा.
बरोबर.
आता याच्यामध्ये 15 दिवसामध्येच बघा, याच्यामध्ये जे आहे आज आपल्याला जे शेणखत बघायला मिळते की नाही बघा, चांगल्या प्रकारे इथं काडी कचरा थोडा कमी करायचा आपल्याला आणि याच्यामध्ये काडी टाकताना काडी कचरा आणि ओरिजिनल शेणखत घ्यायचं.
दाखवत आहे.
बघा आता हे बारीक आपल्याला दिसेल की नाही?
म्हणजे 15 दिवसात याचं हे होत आहे.
हा हा तर 15 दिवसात झालं की नाही, तर अशा प्रकारे जे आहे समजा हे बारीक पत्तीसारखं खत होईल आणि यामध्ये असंख्य लाखो जीवाणू राहतील. जसं की आपल्याला रासायनिक खत जसं आपण करायलो की नाही, रासायनिक शेती, खताची शेती समजा, तर यासाठी आपल्याला महत्वाचं आहे याच्यामध्ये अजून एक ऍड करायचं राहिलं आपलं, जसं की एका ट्रॉलीसाठी आपण 10 किलो गूळ घेऊ शकतो प्रति 200 लिटर पाण्यामध्ये, जसं की 2.5-2.5 किलो टाकू शकता एका प्रत्येक ड्रम मध्ये 200-200 लिटरच्या.
हा हा.
आणि यासोबत जैविक बुरशीनाशक आहे ते सुद्धा आपण यामध्ये टाकू शकतो, जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर, नसेल तर सोडून द्या.